नमस्कार, मी गोविंद आणि आपण पाहतात लोकमंच मराठी. आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहेत. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आज येण्याचं कारण असं की या ठिकाणी काही समाजसेवक जमलेले आहेत आणि ते समाजसेवक कोणत्या कारणाने जमलेले आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांचे ज्या कारणासाठी आलेले आहेत त्याचं उत्तर त्यांना मिळालेलं आहेत किंवा न्याय भेटलेला आहे का, हेच आपण त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. तर मला एक सांगा, तुम्ही आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमलेला आहात, तर नेमकं कुठल्या कारणासाठी जमला होतात?
आम्ही या कारणासाठी इथं जमलेलो आहेत की गेले दोन ते तीन महिन्यापासून तीन विषय होते. एक कासलेचा विषय होता, दुसरा ते भैया पाटीलचा होता आणि मेन विषय म्हणजे Pooja Waghचा. Pooja Wagh अकाउंट Facebook ला खोटं अकाउंट आहे, महिलेचं नाव देऊन पुरुष चलितोय. तो आपल्याच बीड जिल्ह्याच्या आसपासचा पुरुष आहे, पण हिजडा नावा हिजड्यासारखं तो रोज असं गलिच्छ भाषेत लिहितोय. तो असं म्हणजे टार्गेट करतोय की ओबीसी समाजालाच, महिलेला आणि त्या ओबीसी समाजातल्या पुरुषांना इतकं टार्गेट करतोय की खालच्या पातळीचं लिहितोय. ते आम्ही त्यांना वीस ते बावीस दिवस झाले बीडच्या जिल्हा सायबर सायबर विभागाला पत्रव्यवहार केला होता. त्याची आज विचारपूस करण्यासाठी संबंधित विभागाला गेलो होतो. तिथलच्या पी आय साहेबांनी आम्हाला थोडंसं खालच्या भाषेत वागणूक दिल्यामुळं पूर्ण आमचे काही साथीदार आणि आम्ही सर्व सर्वजण मिळून संतप्त होऊन आम्ही एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये चांगल्या प पैकी उत्तर दिलं. साहेब एस पी साहेब म्हणले की त्यामध्ये मी आत्ताच लगेच मी राज्याच्या सायबर विभागाला पत्रव्यवहार करतो आणि त्याच्यामध्ये काय करता येईल अजून तर बघतो. तर ते एस पी साहेब चांगले आहेत, पण खालची यंत्रणा थोडीशी डिळमिळीत वाटते जरा, म्हणजे काम करण्याची हे नाही. तीन तीन चार चार ढिसाळ वाटते, तीन तीन चार चार महिने झाले आम्ही पाठपुरावा करतो छोट्या छोट्या गोष्टीचा. बरं, सायबर विभागा विभागाचा विषय असेल आणि ह्या सोशल मीडियातला विषय असेल तो सायबर विभागाचा विभागामध्येच त्याची तक्रार द्यावं लागेल ना. तर ही तक्रार काय आम्ही काय दुसऱ्या पोलीस स्टेशनला देऊन जाऊ देऊन देऊ शकत नाहीत देऊ शकत नाहीत म्हणजे ते तिकडे घेतच नाहीत घेत नाहीत म्हणजे तिथं ते सायबर विभागातच द्यावं लागेल ना, तांत्रिक विषय असल्यामुळं. तर ते असा विषय असल्यामुळं आमची राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबाला विनंती आहे की याच्यामध्ये असा एक चांगला कायदा करा. तो कायदा करून हे जे खोटे अकाउंट केलेत यांना जामीन नाही झाली पाहिजे असा कायदा करा आणि त्यांना त्या कायद्याअंतर्गत ते अकाउंट ओपन करून त्यांना अटक करून त्यांना सजा द्या त्या चुकीची. एवढी आमची हात जोडून विनंती आहे राज्याच्या गृहमंत्र्यांना.
म्हणजे याचा अर्थ असा की खाल एस पी साहेब हे कडक आहेत आणि न्याय देतात, परंतु खालची जी यंत्रणा ही अकार्यक्षम आहे असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के. आम्हाला त्या पी आय साहेबांनी जी गलिच्छ भाषेमध्ये खा वागणूक दिली आम्ही तिथं गेल्यानंतर, त्या सायबर विभागामध्ये C C T V footage लावलेले त्यांच्या डोक्याच्या वरतीच होते. तर ते आमची विनंती आहे की ते फुटेज काढा, ते काय काय बोललेत आणि आम्ही जर चुकलो असलो तिथं तर आम्हाला त्याची सजा आम्ही शंभर टक्के कुठेही सजा द्या आम्हाला, आम्ही ती सजा भोगायला तयार आहेत. पण अशा ते म्हणले की मी क्लास वन अधिकारी आहे, मी असा आहे, मी तसा आहे. बरं तुम्ही आहेत ना बाबा, मग आम्ही तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करायला आलोत ना. पण ते तुम्ही ती विनंती करून तुम्ही विनंतीला मान देण्या दे दे द्यायचं सोडून ती विनंती किंवा त्याचा प्रश्न सोडण्यासाठी तुम्ही अजिबात काहीही तुम्ही आम्हाला तसं काही शाप, जसं एस पी साहेबांनी आम्हाला उत्तर दिलं तसं तुमचं आम्हाला उत्तर तर काही म्हणजे समाधानकारक नाहीच वाटलं. पण तुम्ही आम्हाला एवढं खालच्या पातळीचं बोलले, इतकं आम्हाला तुम्ही बाहेर व्हा, कर्मचाऱ्याला बोलून घेतलं, अरे काय म्हणजे हे काय म्हणजे हुकुमशहासारखं एवढं? आम्ही काय पाकिस्तानचे आहेत का? आम्ही या भारताचे नागरिक आहेत, या बीड जिल्ह्याचे नागरिक आहेत. आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? आम्ही म्हणजे काय, आम्ही काय चोर डाकू आहेत का? काय नेमकं आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? सायबर विभाग विभागाचे पी आय साहेब असतील त्यांच्याकडे नाही मागायचं, आम्ही कोणाकडे जायचं? तर आमची अशी मागणी आहे की गृह विभागाला की त्या अधिकाऱ्यावर बी कारवाई झाली पाहिजे आणि ते अकाउंट बंद झालं पाहिजे. आणि नुसतं अकाउंट बंद करून जमणार नाही, ते जे अकाउंट चालितोय त्याला सुद्धा सजा झाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
नक्कीच आता तुमच्या सहकार्याच्या बोलण्यातून एक लक्षात आलं की Pooja wagh हे प्रकरण जे आहे किंवा Pooja wagh हे जे काही फेक अकाउंट आहे याने खूप धुमाकूळ घातलेला आहे. तर मला एक सांगा, फक्त Pooja wagh एवढंच एक प्रकरण तुम्ही सायबरमध्ये नेलेलं आहे किंवा आणखी काही प्रकरण आहेत तुम्ही सायबरमध्ये घेऊन गेलेला आहात का आणि त्याच्याबद्दल तुम्हाला न्याय भेटलेला आहे का किंवा कोणाला कुठे शिक्षा लागलेली आहे किंवा त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे का?
असे अनेक प्रकार आहेत. कुठल्याही प्रकरणात कोणालाही सजा झालेली नाही बीडमध्ये किंवा बाहेर झाली. आपण पाहिलं असं अगदी परवाचं उदाहरण परभणीचं, मेघनाताई बोर्डीकर यांच्यावरती जो अकाउंट फे फेक अकाउंट होतं ते लिखाण करत होतं, त्याच्यावर सजा झाली. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या म्हणजे काय पत्नी, धर्मपत्नी त्यांच्यावरती कोणीतरी लिखाण केलं होतं, तेही सापडलेलं आहे. म्हणजे अशा अनेक जणांवर त्याचं हे झालेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे, सजा झालेली आहे. मग नेमका बीडमध्येच का होत नाही? त्यातले त्यात बाकीचे विषय थोडासा बाजूला ठेवा, पण जे Pooja wagh नावाचं अकाउंट आहे महिलेच्या नावाने कोणीतरी, आणि त्याचा असा विषय आहे की त्यांनी जर त्याच्या विरोधात कमेंट जरी केली तर ते जात आहे त्याच्या अकाउंटवर, त्याच्या घरच्याचे त्याचे फोटो, हे प्रकार हा प्रकार जर नाही थांबला तर महाराष्ट्रात फार मोठं आंदोलन केलं जाईल. विशिष्ट खास करून आमच्या मित्रांनी सांगितल्या प्र प्रमाणे ओबीसी समाजाच्या नेतृत्वाला, महाराजाला, सामाजिक कार्यकर्त्याला टार्गेट केलं जात आहे. अत्यंत वाईट लिखाण केल्यानंतर अगदी काही काही कार्यकर्ते घरात बसायला लागले, दवाखान्यात जायला लागलेत. हा प्रकार नाही थांबला तर असे अनेक Pooja wagh फेक अकाउंट तयार करतील. अहो, महाराष्ट्रामध्ये धुमाकाळ धुमाकूळ घातला या अकाउंटने, खास करून बीडमध्ये. त्यामुळं राज्याच्या गृह विभागाने देशाच्या गृह विभागाला पत्रव्यवहार करून याच्यामध्ये या सायबर सायबर विभाग आणि सोशल मीडिया याच्यामध्ये डिस्कस करून एक कसा कडक कायदा करता येईल आणि जे कोणी करेल त्याला एक कशी जास्तीत जास्त सजा देता येईल, तेव्हाच हा प्रकार थांबवून जो नंगा नाच महाराष्ट्रामध्ये चालला आहे त्याचा कुठंतरी थांबवायचा असेल तर राज्याचं आणि देशाच्या गृह विभागाने जास्तीत जास्त सोशल मीडियाकडे लक्ष देऊन या असल्या बेबनाव अकाउंट लवकरात लवकर बंद करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं, अशा प्रकारची आम्ही मागणी. आणि ही एक सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. याच्यानंतर महाराष्ट्रात फार मोठं आंदोलन जर असे अकाउंट जर नाही बंद झाले तर उभा केले जातील, करण्यात येतील.
नक्कीच तुम्ही सांगितलं की आता न्याय नाही भेटला तर आंदोलन उभं केलं जाईल. यानंतर मला एक सांगा, हे Pooja wagh जे अकाउंट आहे हे व्यक्तिनिष्ठ म्हणजे एखाद्या व्यक्तीलाच टार्गेट करतं की एखाद्या समाजाला करतं की समाजातील दैवताला करतं की इतर कुठल्या घटकांना पण करतं?
बहुजन समाज आणि खास करून ओबीसी त्याच्यामधले नामांकित मागतो, राजकारणातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल किंवा धार्मिक क्षेत्रातील असेल, ओबीसी ओबीसीच्या ज्या ज्या माणसाला नावं असतील, आपण पाहतोय अहो एक बी माणूस सोडला नाही, एक बी नेतृत्व सोडलं नाही, एक बी महाराज सोडला नाही. अत्यंत अगदी अगदी म्हणजे किती बी आपण पाहतोय की महाराजावर एवढ्या मोठ्या देशाच्या उंची असणारं नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते, अगदी सगळ्या म्हणजे कोणालाच सोडणार ना, म्हणजे चाललंय काय. आणि आता खरं तर आम्ही एस पी साहेबाला निवेदनात दिलंय आणि आमची पुन्हा मागणी आपल्या माध्यमातून राहणार आहे की त्या हिजाड्याच्या अकाउंटवर कोण कोण कमेंट करतंय त्याच्या फेवर त्याचा शोध घ्या. बऱ्याच जणाला माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे, म्हणजे आम्हालाही असं कळतंय ह्या सगळ्या याच्या लिखाणावर की हे अकाउंट बीडमधलंच आहे, म्हणून त्याच्या फेवरवर जे जे कमेंट करतेत ना, एस पी साहेबाने त्यांच्यावरती एक टीम नेमून त्यांच्या चौकशी करा. त्याच्या फेवर कोणी कमेंट नाही केल्यावर कशाला ते हे करील. त्याच्यामुळं आम्ही आता उद्या ही एक सुरुवात आहे आमची, त्या हिजाड्याच्या अकाउंटवर जे जे कमेंट करतात ना त्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचं फार मोठं जन आंदोलन उभा करणार आहोत.
नक्कीच आता तुमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे Pooja wagh या अकाउंटनं खूप जातीय द्वेष या ठिकाणी पसरवलेला आहे असं त्या तुमच्या बोलण्यातून एक लक्षात येत आहे. आता तुम्ही आज ज्या गोष्टीसाठी आला होता ती गोष्ट की तुम्हाला ज्या का मुख्य काय अधिकारी होते त्यांनी तुम्हाला अर्वाच्य भाषा वापरली असं तुमचं म्हणणं आहे. आता त्यानंतर तुमची एक कमिटी जी आहे आपले जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना भेटायला गेली होती, तर तुम्हाला त्यामध्ये समाधानकारक उत्तर मिळालं का?
एस पी साहेबांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि यावर जे आमच्यावर आवर्च्या भाषेत शिवगाळ केली, मारहाण म्हणजे मारायला धावला, त्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्याची चौकशीला ॲडिशनल डी आदेशसुद्धा दिले आहेत. ॲडिशनल एस पी साहेबकडं आदेशसुद्धा दिले आहेत. C C T V check करण्याचे आदेशसुद्धा एस पीकडं एस पी साहेबांनी दिलेले आहेत. आणि सर, ह्या प्रकरणामध्ये चोवीस सातला मी गेलो असता माझं एक प्रकरण आहे भैया पाटील नावाचं, मला सायबरमध्ये बोलून घेण्यात आलं आणि त्याच्यात कसलाही तपास लागलेला नाही आणि मला सांगण्यात आलं की तुम्ही यावर सही करा, हे तपास आम्ही तुर्तास बंद करीत आहोत. मी त्यावर सही केलेली नाही. परत दुसऱ्या वेळेस मला बोलून घेण्यात आलं की हा जो या तपास पूर्ण होत नाही, आमच्या सापडत नाही तो आरोपी, तुम्ही सही करा. मी सही न केल्यामुळं धमकवण्यात आला मला. जे आजचा जो प्रकार घडला आहे मी फक्त त्या सही न केल्यामुळं या पी आयनं, सायबरच्या पी आयनं धमकी दिली, मारहाण करण्याची भाषा बोलला. मी त्याला एक आव्हान आहे सायबरच्या पी आयला, तुमची मर्दानगी आहे ना, तुमचे आरोपी पकडण्यात. पी I साहेब सायबरचे तुम्ही मर्द आहेत ना, पूजा वाघला पकडा, रणजित कासलेला पकडा, भैया पाटलाला पकडा, मग आम्ही मानू की तुम्ही मर्द आहेत. अरे ऑफिसमध्ये आलेले, एस पी ऑफिसमध्ये आलेल्या सामान्य लोकाला तुम्ही धमकी देता, तुम्ही सिद्ध करून दाखवा तुम्ही आहेत आणि त्यांना पकडा. हे तुम्हाला आव्हान आहे, सायबरचे पी आयला आव्हान आहे, तुमची मर्दानगी आरोपीपाशी दाखवा, सर्वसामान्यपाशी दाखवू नका. एस पीमध्ये ऑफिसमध्ये आल्यानंतर सर्वसामान्याला धमकी देणारा हा पी आय सहा महिन्यात त्यांनी एक सुद्धा शो या पी आय म्हणजे कोणत्याच प्रकरणाचा तपास या पी आयने लावलेला नाही, शून्य त्याचा रिझल्ट आहे या पी आयचा. तर आव्हान आहे की या पी आयवर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि पूजा वाघ लवकरात लवकर, जो पूजा वाघ फेक अकाउंट आहे त्याचा सुद्धा लवकरात लवकर तपास करण्यात यावा, ही एस पी साहेबाला आमची विनंती आहे.
तर या ठिकाणी तुम्ही सांगितलं की रणजित कासलेच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, पूजा पाटीलच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, भैया पाटलाच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे, आवटीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आज सरळ सरळ सोशल मीडियावरती यूट्यूब चॅनल खोलून आज कासले बेधुंद मोकार अवस्थेमध्ये फिरत आहे किंवा चॅनलवरून बोलत आहे, तर नक्कीच मग तो कसा सापडत नाही याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हेच मी पी आय साहेबाला बोललो, साहेब काल तो त्याने ओपन सांगितलं होतं की मी आज अडीच वाजता पुण्याला येत आहे आणि मी मुलाखत देत आहे, ओपन सांगितलं सकाळी, तरी तुम्हाला तो कसा सापडला नाही? आणि हाच राग मनात धरून आमच्यावर शिवीगाळ करण्यात आली. रणजित कासले डायरेक्ट सकाळी म्हणतो की मी दुपारी येणार आहे औरंगाबादला, म्हणजे पी आय पुण्याला या ठिकाणी आणि मी मुलाखत देणार आहे, तरी हा पी आय इथं खुर्चीवर बसतात, इथं खुर्चीवर बसल्या बसल्या सर्वसामान्य लोकालाच त्रास देत येतं आणि शून्य रिझल्ट आहे. आणखी एकदा पहा, पी आय हे खुर्चीवर बसल्यापासून यांचा शून्य रिझल्ट आहे, कोणत्याच प्रकरणाची यांनी तपासणी आतापर्यंत केलेली नाही. हे खुर्चीला ओझं झालेलं आहे. एस पी साहेबाला विनंती आहे की हे खुर्चीचं ओझं कमी करण्यात यावं.
तर हे होते आपल्यासोबत बीडमधील अनेक वेगवेगळे समाजसेवक ज्यांना अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये न्याय भेटला नाही आणि त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमामधून व्यथा मांडल्या. असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.